नमस्कार मंडळी, मी स्मिता. दिसा माझी काहीतरी वाचीत जावे असं आपली आमची आई म्हणायची. पण आता सगळ्यांना इतकी घाई असते की पुस्तक असं घेऊन वाचत बसायला नाही जमत कित्येक वेळा. तरी वेळ काढावा बरं का. पण मला असं वाटतं कुणी काही वाचून दाखवलं तर ते ऐकण्याची मजा घ्यावी. तर मलाही ना, मी अब्राहम लिंकनचं त्याच्या मुलासाठी लिहिलेलं पत्र, त्यांनी त्याच्या टीचरना लिहिलेलं मुलाच्या, ते पत्र आहे इंग्लिशमध्ये. इतकं सुरेख आहे, ओळी ओळीला मी थोडाफार अर्थही सांगितला आहे बरं का. तुमच्यासाठी वाचलंय, बघा तुम्हाला आवडतं का आणि सांगा मला. अब्राहम लिंकनचं त्याच्या मुलाच्या शिक्षिकेला लिहिलेलं पत्र. Abraham Lincoln's letter to his son's teacher. बरं का, तो म्हणतो, He will have to learn, I know, that all men are not just, fair. All men are not true. But teach him also that for every scoundrel, dishonest person, there is a hero. That for every selfish politician, there is a dedicated, committed leader. Teach him for every enemy there is a friend. म्हणजे अब्राहम लिंकन असं म्हणतात की मला माहिती आहे, त्यालाही कळू दे की सगळेच लोक काही खरे नसतात, पण अप्रामाणिक माणसांप्रमाणेच हिरोसुद्धा असतातच. प्रत्येक सेल्फिश, स्वार्थी पॉलिटिशियनच्या प्रमाणे एक एक आपल्या कार्याला वाहून घेणारी लोकंसुद्धा, लीडरसुद्धा असतात भोवती. आपण फक्त बघायला हवं. ते म्हणतात, Steer him away from envy if you can. Teach him the secret of quiet laughter. म्हणजे असं आहे की मनापासून खुश व्हा. कोणावरती कोणाचा दुस्वास करणं किंवा कोणासारखं आपण असावं असं वाटणं याची काही गरज नसते.
पुढं म्हणतात, let him learn early, let him learn early that the bullies are the easiest to tick. खोड्या काढणारे असतातच. Teach him if you can the wonder of books, but also give him quiet time to ponder the eternal mystery of birds in the sky, bees in the sun, and the flowers on a green hillside. म्हणजे काय माहिती आहे का, की खोडसाळ गोष्टी भोवती असतात बरं का. तुम्ही त्याला खूप पुस्तकं वाचायला शिकवा, पण त्याला मोकळं हिंडू बागडू दे आणि आपण होऊन जग पाहू दे, जगातला आनंद त्याला घेऊ दे. कारण माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती चांगल्या गोष्टी पाहण्याची, ऐकण्याची असते बरं का. त्याच्या पुढं म्हणतात, in the school teach him it is far honourable to fail. It is far honourable to fail, नापास झाला तरी चालेल, दॅन टू चीट. कुणाला फसवण्यापेक्षा, फसवणूक करून लबाडीनं जिंकण्यापेक्षा फेल्युअर झालेलं, हरलेलं चालतं. Teach him to have faith in his own ideas. Teach him to have faith in his own ideas, even if everyone tells him they are wrong. कुणी किती म्हणू दे चुकीचं, पण त्याच्या मनामध्ये एखादी गोष्ट करण्याचं असेल, चांगली गोष्ट करण्याचं असेल, तर त्याच्यावरती त्यानं विश्वास ठेवला पाहिजे. Teach him to be gentle with gentle people and tough with the tough. तुका म्हणे ठकासी असावे ठक, उद्धटासी उद्धट. तुकाराम महाराजांसारख्या संतांनी हे सांगितलंय. तर याच्या पुढचं आहे, try to give my son the strength not to follow the crowd when everyone is getting on the bandwagon. बरं का, सगळेजण एखाद्या यांनी मॉबच्या मॉब, जमावच्या जमाव एका दिशेने जायला लागतो, धावायला लागतो. कितीतरी भ्रम आपल्या भोवती आहेत बरं का. Teach him to listen to all men. सगळ्यांचं ऐकू दे त्याला. But teach him also to filter all he hears on a screen of truth. म्हणजे सध्याच्या मीडियाच्या जगात आत्ता जे आपण पाहतोय किंवा AIच्या जगात अगदी व्हिडिओसुद्धा काय वाटेल ते बदलून आलेले असतात. हे सगळं आपल्यासमोर जरी आलं बरं का, Filter all he hears on a screen of truth. सत्य म्हणून जे वाटतंय त्यातली खरी गोष्ट समजून घेण्याचं त्यांनी प्रयत्न करावा. And take only the good that comes through. जे काय चांगलं असेल ते समजून घ्यावं. Teach him to close his ears to a howling mob. खूप दंगा करणाऱ्या, खळबळलेल्या जमावाच्या शब्दांना किंवा त्यांच्या म्हणण्याला कान बंद करून घ्या. And to stand and fight if he thinks he is right. कुणी काही म्हणू दे, तुमच्या अगेन्स्ट कुणी बोलू दे, पण ठाम राहून तुमचं मत तुम्ही मांडाच. Treat him gently, प्रेमाने. But don't cuddle him. जास्त लाड नका करू हां. Because only the test of fire, because only the test of fire makes fine steel. कळलं का? कणखर बनायचं तर ते जरुरी आहे. Let him have the courage to be impatient. Let him have the courage to be impatient. Let him have the patience to be brave. एखादी गोष्ट मनातून आवडलेली करण्यासाठी इम्पेशंट म्हणजे अधीर व्हायचं धाडस असावं त्याच्यात, आणि पेशन्स म्हणजे धीर असावा. टू बी ब्रेव म्हणजे धीटपणा असावा आणि धीर असावा आपल्या मनातली स्वप्न पूर्ण करण्यासाठी. Teach him always to have sublime म्हणजे इन्स्पायरिंग फेथ इन हिमसेल्फ. पुढे चालण्याचा विश्वास स्वतःमध्ये असावा. Because then he will have sublime faith in mankind. स्वतःवर विश्वास असेल तर मनुष्यांवरती, भोवतालच्या समाजावरती तुम्ही विश्वास टाकू शकता. Teach him if you can how to laugh when he is sad. काय आहे की आपण दुःख पटकन बोलतो, पण दुसऱ्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. तर आणि आपल्या दुःखाचा बाऊ करण्यापेक्षा हसून साजरं करता आलं पाहिजे. Teach him there is no shame in tears. डोळ्यात पाणी येणं यात काहीच लाज नाही. Teach him to scoff at cynics. म्हणजे सार्कॅस्टिक कडवट माणसं असतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिक. And to beware of too much sweetness. आणि त्याचबरोबर खूप खूप गोड बोलणाऱ्यांपासून सुद्धा सावध राहायला शिक. Teach him to sell his brawn म्हणजे स्ट्रेंथ, ताकद, and brain to the highest bidders, म्हणजे जास्तीत जास्त फायदा घ्यावा त्यानं. But never to put price tag on his heart and soul. आपला आत्मा, आपलं मन याला कुठला प्राईस टॅग नसतो, त्याची व्हॅल्यू नाही, ते अमूल्य आहे, हे लक्षात घ्या. This is big order. हे मी खूप सांगतोय. This is big order, but see what you can do. काय करू शकाल तेवढं करा माझ्या मुलासाठी. He is such a fine fellow, my son. तो इतका छान मुलगा आहे, माझा मुलगा आहे तो.